डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सत्ता प्रेम. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 14 जानेवारी 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणात एकाच वेळी नेमकं काय काय आणि कसं चालू असतं हे सांगणारी, हे दर्शविणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका अर्थात राजकारण्यांचं अंतिम सत्य, सत्ता प्रेम. कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष फोडो चालू आहे, कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष फोडो चालू आहे, कुठे पक्षात ओढो चालू आहे, कुठे पक्ष सोडो चालू आहे, कुठे पक्षात ओढो चालू आहे, कुठे पक्ष सोडो चालू आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू, कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष फोडो चालू आहे, कुठे पक्ष जोडो चालू आहे, कुठे पक्ष फोडो चालू आहे, कुठे पक्षात ओढो चालू आहे, कुठे पक्ष सोडो चालू आहे, कुठे पक्ष सोडो चालू आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडू, कुठे अफेअर कुठे पाठ. हे राजकीय संबंध या पक्षातून त्या पक्षात पक्षांतर कोणत्या बेसिसवरती कोणत्या आधारे चालू असतं हे उलगडून दाखवणारं हे शेवटचं आणि दुसरं कडवं. कुठे अफेअर कुठे पाठ, पाठ लावणे, कुठे अफेअर कुठे पाठ, कुठे मोथोर आणि सोडचिठ्ठी आहे, कुठे अफेअर कुठे पाठ, कुठे मोतूर कुठे सोडचिठ्ठी आहे, कुठे लव इन चालू, सत्ता प्रेम हीच खरी यामागची खुट्टी आहे, सत्ता प्रेम हीच खरी यामागची खुट्टी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडू, कुठे अफेअर कुठे पाठ, कुठे अफेअर कुठे पाठ, मोथूर आणि सोडचिठ्ठी आहे, कुठे अफेअर कुठे पाठ, कुठे मोतूर आणि सोडचिठ्ठी आहे, कुठे लव इन चालू, सत्ता प्रेम हीच यामागची खुट्टी आहे, सत्ता प्रेम हीच यामागची खुट्टी आहे, सत्ता प्रेम हीच यामागची खुट्टी आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्ता प्रेम. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.